काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढं दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं म्हणून असलं हिजर कृत्य आज पाकिस्तान करत आहे अतिरेखेच्या माध्यमातून दहशतवाद्याच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक म्हणून जातात जा चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी या हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा दिवसा दिवसा धोळा आज दहशतवादी हल्ले होत आहेत मग ग्रह खाते काय करत होता सीबीआय काय करत होता याच उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का कारण तुम्ही सांगता की देश आपला लय सुरक्षित आहे सुरक्षित ताब्यात आहे परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे धाड आले वेळोवेळी होतात तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शहा साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असा आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो